नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला पाहूया दिवसभरातील काही ठळक घडामोडी. वाढीव वीज बिल विरोधात धुळ्यातील महिला वर्गात तीव्र संतापाची लाट. दोंडाईचा शहरातील गरीब नवाज कॉलनी मार्गे जाणाऱ्या रस्त्याची दयनीय अवस्था. टोकरे कोळीचे दाखले मिळण्यासाठी आदिवासी कोळी समाज बांधवांचे पंधरा जुलैपासून अंमळनेर येथे बेमुदत ठिय्या आंदोलन. पाण्याच्या मोटारी चोरणारे दोन अट्टल चोरटे Dhule पोलिसांकडून जेरबंद. धुळ्यातील महिंदडे शिवारात बिबट्या आढळल्याने एकच खळबळ. सातव्या वेतन आयोगाच्या फरकाची रक्कम एक रकमी मिळावी, कास्ट्राईब कर्मचारी महासंघ धुळेची मागणी. व्यापाऱ्यांना पेन्शन योजना लागू करावी, असोसिएशन धुळेची मागणी. शिंदखेडा तालुक्यात होणार विकासाची कामे, आमदार जयकुमार रावल. आणि धारणीत गुरुपौर्णिमेनिमित्त दहा हजार भाविकांना स्नेह भोजन वाटप. आता पाहूया बातमीपत्र विस्ताराने. रोज मरे त्याला कोण रडे अशी प्रचिती सध्या Dhule वीज वितरण कंपनीकडे पाहून येत आहे. वाढीव बिलाच्या तक्रारी संबंधित वीज अधिकाऱ्यांकडे वारंवार करूनही अधिकारी आज पावेतो सुस्त आणि मस्तच आहे. त्यामुळे वीज ग्राहकांमध्ये नाराजी पसरून वीज महामंडळावर रोष व्यक्त केला जात आहे.
समाजातील अशी काही कुटुंबे आहेत, ते मजुरी करणार आणि पोट भरणार अशी त्यांची परिस्थिती आहे. तरी वीज महामंडळाकडून अव्वाच्या सव्वा रुपयांचे वाढीव वीज बिल आकारून अशा सर्वसामान्य कुटुंबांची गळचेपी केली जात आहे. हाताचे दोन हात करून पोटाची खळगी भरणाऱ्या सर्वसामान्य लोकांच्या घरात पंखा, फ्रीज, कूलर, टी व्ही नसल्यावरही दोन ते तीन चार हजार रुपयांपर्यंत लाईट बिल येतच कसं, असा प्रश्न सध्या जनमानसांना पडलाय. वीज महामंडळाकडून केवळ सर्वसामान्यांची गळचेपी आणि थट्टाच केली जात आहे. वाढीव वीज बिलाचा प्रश्न गेल्या एक दोन वर्षापासून धुमसतच आहे. या संदर्भात अनेक राजकीय, सामाजिक संघटनांनीही आंदोलने करून निवेदने दिली आहेत. मात्र तरीही संबंधित वीज महामंडळाला याविषयी किनव आली नाही. सध्या तर अधिकचं वीज बिल वाढीव येत असल्याने वीज ग्राहकांमध्ये संतापाची लाट उसळत आहे. Dhule शहरातील नगावबारी परिसरातील महिलांनी आज वाढीव वीज बिलाविरोधात चांगलाच तीव्र रोष व्यक्त केला. तसेच स्थानिक वीज कार्यालयातही जाऊन विरोध दर्शविला.
गोपाळ सर, मी धुणं भांड्याला जाते दिवसभर,
हां.
हां, ती पण
मी एकटी राहते. माझा माणूस हॉटेलमध्ये कामाला जातो, मी एकटीच राहते घरी. संध्याकाळी येते अंगाई, संध्याकाळी येते. कारण की मला जर ह्या महिन्याला मला साडे पंधराशे बिल आलं, मी तरी भरून आले. कारण की मग दुसऱ्या महिन्याला जर जास्त आलं तर मी कुठून भरणार आहे, कुठून भरणार आहे आम्ही?
मग कुठून भरू?
तुमचं दरवेळेस तुमचं लाईट बिल किती येतं?
कमी
दरवेळी किती येतं?
तीनशे
यायचं मला,
किती?
तीन तीनशे तीनशे
कमी यायचं तीनशे चारशे पाचशे असे यायचं, आणि आता साडे
माझा तुमची
आता काय तुमचे
पंधराशे आलं या महिन्याला.
आता तुमची मागणी काय?
काय?
की कमी करावं आम्ही, कमी करा आम्ही भरतो.
कमी करा, आम्ही भरून देऊ. कमी करून द्या, आम्ही भरून देऊ. हा, एक त्यांच्या घरात कोणी पोरगा नाही का माणूस नाही आहे, एकटी लाईट राहते. रातचं बंद, दिनचं बंद, लाईट पाच साडेपाच हजार कसं भरायचं सांगा तुम्ही?
पहिले तुमचं लाईट आणि आता या महिन्यात किती आलंय?
तीनशे रुपये यायचं. हा, या महिन्याला साडेपाच हजार म्हणजे चार महिन्याचं ठीक आहे, चार महिन्याचं पण एकच महिन्याला सतराशे रुपये टाकलं तर सतराशे रुपये कुठून भरायचे? माझ्या घरात काय नवरा आहे, पोरगा आहे, कोणी कमवणार आहे? रात्री बंद, दिवसा बंद लाईट, तर लाईट कसं काय भरणार आहे? मग त्याची डोकं नाही फोडणार तर का टाली फोडीन का त्याची?
काय तुमची मागणी आता?
मला कमी करून द्या तर भरणार, नाही तर लाईट भरणार नाही, बस मान नाही. आम्ही काय लाईट बंद भरायला सिद्ध आहे आम्ही, असं म्हणत नाही, आम्हाला बी वाटतं. पण तुम्ही तर इतकं टाकसाल सतराशे अठराशे एक महिन्याचं, घरात कोणीच नाही आहे, टी व्ही कूलर कोणीच नाही. चला तुम्हाला धावते मी, जेवढा मोर्चा तेवढा तुम्हाला धावते मी, तर त्याला एक एकाला जोडते मी.
दोंडाईचा शहरातील ब्राह्मणे रेल्वे गेटजवळ उड्डाणपुलाचे काम सुरू असल्याने वाहतूक व्यवस्था शहरातील पोलीस स्टेशनकडून गरीब नवाज कॉलनी मार्गे शिंदखेडा रस्त्याकडे वळवण्यात आले आहे. मात्र पावसाच्या पाण्यामुळे या रस्त्याची दयनीय अवस्था होऊन खड्ड्यांचं साम्राज्य निर्माण झालंय. या खड्ड्यांमध्ये पावसाचं पाणी साचत असल्याने वाहनधारकांना खड्ड्यात रस्ता की रस्त्यात खड्डे याची प्रचिती येऊन अपघातांना सामोरे जावे लागत आहे. त्यामुळे सदर उड्डाणपुलाचे काम लवकरात लवकर पूर्ण करण्यात यावे अशी मागणी वाहन चालक करताय.
Dhule शहरातील बामणे रेल्वे गेट नजीक उड्डाणपुलाचे काम सुरू आहे. मोनाली हॉटेलकडून शिंदखेडाकडे जाणारा रस्ता आहे, म्हणून ती वाहतूक पोलीस स्टेशनकडून गरीब नवाज कॉलनी मार्गे शिंदखेड्याकडे जावे लागते. मात्र या रस्त्यावर पावसाच्या पाण्यामुळे मोठमोठे तळे साचले आहे. सर्वत्र खड्डेच खड्डे झाले आहे. त्यामुळे वाहनधारकांना तारेवरची कसरत करावी लागत आहे. दरम्यान या रस्त्यावरून सर्वच राजकीय सत्ताधारी विरोधक वापरत असतात, त्यांना देखील या रस्त्यांची दुरावस्था दिसत नसल्याने संताप व्यक्त केला जात आहे. दोंडाईचा येथे बामणे रेल्वे गेट नजीक उड्डाणपुलाचे काम सुरू असल्याने सर्व्हिस रस्त्याची दुरवस्था झाली आहे. या रस्त्यावर वाहन चालवणे सोडा, पायी चालणे देखील अशक्य झाले आहे, अवघड बनले आहे. ठेकेदार लक्ष देण्यास तयार नाही अशी वाहन चालकांची तक्रार आहे. मागच्या वर्षी याच रस्त्यासाठी शिवसेना ठाकरे गटाचे उपजिल्हाप्रमुख शाणाभाऊ सोनवणे यांनी रास्ता रोको आंदोलन केले होते. त्यानंतर रस्त्याची थातुरमाथूर मलमपट्टी झाली. मात्र आता रस्ता पुन्हा जैसे थे झालाय. रस्त्यावर ठिकठिकाणी खड्डे पडले असून सध्या त्यात पावसाचे पाणी साचत आहे. उन्हाळ्यात देखील अतिशय मोठ्या प्रमाणावर धूळ रस्त्यावरून उडत असते. यामुळे गरीब नवाज कॉलनीत रहिवासी यांना उन्हात धूळ तर पावसाळ्यात चिखल खड्डे पाण्यामुळे गरीब नवाज कॉलनीतील नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय. या रस्त्यावर रोजच लहान मोठ्या अपघाताच्या घटना समोर येत असतात. परिणामी मोठ्या अपघाताची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे त्वरित रस्ता दुरुस्त करण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे. एकीकडे भर पावसात रस्त्याचे डांबरीकरण होते तर दुसरीकडे खड्ड्यामुळे रस्त्याची चाळण झाली असताना त्याकडे लक्ष दिले जात नाही. याचा अर्थ ठेकेदारांवर कोणाचाच वचक नाही का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. माता हिंगलाज वृत्तवाहिनीसाठी अख्तर शाह दोंडाईचा प्रतिनिधी. चोपडा व अंमळनेर तालुक्यातील आदिवासी कोळी लोकांना टोकरे कोळीचे जात प्रमाणपत्र मिळावे या मागणीसाठी दिनांक पंधरा जुलै दोन हजार चोवीस पासून आदिवासी कोळी समाज बांधवांनी बिऱ्हाड मोर्चा काढून बेमुदत ठिय्या आंदोलनाचे हत्यार उपसले आहे. आंदोलनाला दहा दिवस होत असल्यावरही संबंधित प्रशासन दखल घेत नसल्याची माहिती वाल्मिकी समाज मंडळाचे संपर्क प्रमुख जगन्नाथ बाविस्कर यांनी दिली. टोकरे कोळीचे दाखले व जात प्रमाणपत्र मिळावे या मागणीसाठी अंमळनेर तालुक्यातील आदिवासी समाज बांधवांनी प्रांत कार्यालयासमोर बेमुदत ठिय्या आंदोलनाचे हत्यार उपसले आहे. आंदोलनाला दहा दिवस होत आहे तरी संबंधित विभागामार्फत या आंदोलनाची दखल घेतली नाही. प्रलंबित मागण्या व प्रल रिपीट प्रलंबित मागण्या व प्रलंबित प्रश्न यांचा त्वरित विचार विनिमय करून आदिवासी कोळी लोकांना टोकरे कोळीचे दाखले व जात प्रमाणपत्र मिळवून द्यावे अशी मागणी जगन्नाथ बाविस्कर यांनी केली. आमच्या मागण्या जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहील असा इशारा बाविस्कर यांनी दिलाय. पाण्याच्या मोटारी व बांधकामाचे साहित्य चोरणाऱ्या दोन अट्टल चोरट्यांना स्थानिक गुन्हे शाखेने काल मंगळवारी बेड्या ठोकल्या. त्यांच्याकडून एक लाखाचे साहित्य हस्तगत केले आहे.
Dhule शहरातील सूरज झिन्नत मल्ला राहणार गोंदूर रोड देवपूर Dhule यांच्या इंद्रप्रस्थ कॉलनीतील समाधान हॉटेलसमोर येथील बांधकामाच्या साईटवरून चोरट्यांनी काल मंगळवारी बांधकामाचे साहित्य चोरून नेले. त्याबाबत पश्चिम देवपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला. गुन्ह्याचा स्थानिक गुन्हे शाखेकडून समांतर तपास सुरू असताना मंगळवारी एल सी बीचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना गोपनीय माहितीच्या आधारे संशयित आकाश उर्फ सोनू बबन ठाकरे राहणार इंदिरानगर वाडीभोकर रोड Dhule याने त्याचा साथीदार संतोष हिरामण सोनवणे राहणार महिंदळे तालुका Dhule या दोघांच्या संशयितांनी सदर गुन्हा केल्याचे निष्पन्न झाले. दोघा संशयितांना ताब्यात घेत चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. पोलिसांनी त्यांच्याकडून कटरसह router, hammer, tighter, breaker, winder machine, centring लोखंडी तार, पाण्याच्या मोटारी, दुचाकी एम एच अठरा सी ए तीनशे चौवेचाळीस, सर्व्हिस वायर असा एकूण एक लाख चारशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. संशयित आकाश उर्फ सोनू बबन ठाकरे याच्याविरुद्ध देवपूर पश्चिम देवपूर तसेच इगतपुरी मनमाड रेल्वे जिल्हा नाशिक रेल्वे पोलीस ठाण्यात चोरीचे गुन्हे दाखल असल्याची माहिती मिळाली. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली एल सी बीचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीकृष्ण पारधी, संजय पाटील, मुकेश वाघ, चेतन बोरसे, संतोष हिरे, पंकज खैरमोडे, प्रशांत चौधरी, शशिकांत देवरे, जितेंद्र वाघ, महेंद्र सपकाळ, हर्षल चौधरी, कैलास महाजन, गुलाब पाटील यांच्या पथकाने ही कारवाई केली. Dhule शहरातील साक्री रोडवरील महिंदळे शिवारात आणि पारोळा रोड चौफुली परिसरात बिबट्या आढळून आल्याने एकच खळबळ उडाली आहे. तसे व्हिडिओ देखील प्राप्त झाले आहे. त्यामुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. साक्री रोडवरील सनन हॉटेलच्या पाठीमागे मिनाई कॉलनी आहे. या ठिकाणी तार फॅक्टरी असून या फॅक्टरीचे वॉचमन बापू कुवर यांना सकाळी साडेआठ ते पावणे नऊ वाजेच्या सुमारास बिबट्या दिसला. त्यामुळे ते भयभीत झाले. त्यांनी लागलीच ही बाब आपल्या मालकाला सांगितली. त्यानंतर ही माहिती तात्काळ वन विभागाच्या अधिकाऱ्यांना कळवण्यात आली. घटनास्थळी फौजफाटा दाखल. बिबट्याची माहिती मिळताच Dhule वन विभागाचे वन क्षेत्रपाल भूषण वाघ, वनपाल प्रकाश सोनार, निंबा आखाडे, चेतन काळे, नितीन सांगळे, वनरक्षक विलास पाटील, राकेश पाटील यांच्यासह सुमारे वीस कर्मचाऱ्यांची टीम घटनास्थळी दाखल झाली. ड्रोनच्या साहाय्याने बिबट्याचा शोध घेण्यात येत आहे. वन विभागाचे अधिकारी व कर्मचाऱ्यांनी परिसरात बिबट्याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, परंतु तो दिसून आला नाही. त्यामुळे ड्रोनची मदत घेण्यात आली. परिसरात ड्रोनच्या साहाय्याने पाहणी करण्यात आली, परंतु तो कुठेही आढळून आला नाही. त्यामुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. चौका चौकात बिबट्याची चर्चा सुरू असल्याचे दिसत होते. दरम्यान बिबट्याला पकडण्यासाठी वन विभागाचे कर्मचारी अलर्ट असून युद्धपातळीवर प्रयत्न करत आहे. Dhule महानगरपालिकेमधील कर्मचाऱ्यांना त्वरित सातवा वेतन आयोगाच्या फरकाची रक्कम एक रकमी मिळावी या मागणीसाठी कास्ट्राईब कर्मचारी महासंघ महाराष्ट्र राज्य शाखा Dhule जिल्ह्यातर्फे आयुक्ता अमिता दगडे यांची भेट घेत त्यांना या संदर्भाचं निवेदन देण्यात आलं. निवेदनात म्हटले आहे की महानगरपालिकेच्या कायम आस्थापनेवरील कार्यरत व सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगाच्या फरकाची रक्कम मिळावी यासाठी वेळोवेळी महासंघातर्फे विनंती करण्यात आली, परंतु काही कर्मचाऱ्यांनी वशिल्यांनी व विविध वैयक्तिक कारणे दाखवून दाखले जोडून सातव्या वेतन आयोगाच्या फरकाची रक्कम मिळवून घेतली. तसेच ठेकेदाराच्या कामाचे देयके देखील अदा करण्यात येत आहे, परंतु अद्याप बऱ्याच कर्मचाऱ्यांची सातव्या वेतन आयोगाच्या फरकाची रक्कम थकीत आहे. तसेच सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचे देखील सातव्या वेतन आयोगाच्या फरकाची रक्कम, ग्रॅज्युटी व शिल्लक रजेच्या रकमा अदा केलेल्या नाहीत. त्यामुळे मनपातील सर्व कर्मचाऱ्यांचे सातव्या वेतन आयोगाच्या फरकाची रक्कम व सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचे सातव्या वेतन आयोगाच्या फरकाची रक्कम, ग्रॅज्युटी व शिल्लक रजेच्या रकमा त्वरित अदा करण्यात याव्यात अशी मागणी करण्यात आली. अन्यथा संघटनेमार्फत तीव्र स्वरूपाचे आंदोलन करावे लागेल असा इशाराही दिलाय. निवेदन देतेवेळी महानगरपालिका कास्ट्राईब कर्मचारी महासंघाचे अध्यक्ष शिरीष जाधव, वरिष्ठ पदाधिकारी सुनंदा भामरे, मधुकर निकुंबे, अनिल सुडके, पंकज शर्मा, मुकुंद अग्रवाल, दिशाताई कर्डक, राजश्री वाघ, रजनी पटाईत, स्नेहा जाधव, मनोज जोशी, श्रीकांत चव्हाण, संजय शिंदे, मनोज चिलंदे, अनिल वळवी आदी उपस्थित होते.
कास्ट्राईब कर्मचारी महासंघ, Dhule मनपा कर्मचारी संघटना यांच्या वतीने Dhule महानगरपालिका आयुक्त महाशय अमिता दगडे पाटील यांना निवेदन देण्यात आलेले आहे की कर्मचाऱ्यांच्या सातवा वेतनापोटी अजूनही बऱ्याच कर्मचाऱ्यांना फरक मिळालेला नाही व तसेच सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना देखील मिळालेला नाही आहे व त्यांची ग्रॅज्युटी, शिल्लक रजेच्या रकमा देखील दिल्या जात नाही. परंतु एकीकडे ठेकेदारांचे बिले दिले जातात, परंतु कर्मचाऱ्यांचे देणी दिले जात नसल्याने सदरचे आम्ही आज निवेदन दिलेले आहे. तरी हे लवकरात लवकर त्वरित कर्मचाऱ्यांना सातव्या वेतनापोटी फरकाची रक्कम अदा करावी, अन्यथा तीव्र स्वरूपाचे आम्ही आंदोलन करू, अशा प्रकारचे निवेदन या ठिकाणी देण्यात आलेले आहे.
महाराष्ट्र शासनाने नुकतीच लाडकी बहीण आणि लाडका भाऊ योजना जाहीर केली आहे. समाजातील गरीब आणि बेरोजगार भाऊंना या योजनेद्वारे मदतीचा हात दिल्याबद्दल आपले एबीसीडी असोसिएशनतर्फे जाहीर आभार मानतो. महाराष्ट्र शासन समाजाच्या सर्व घटकांसाठी बारकाईने लक्ष देत आहे. तसेच लक्ष महाराष्ट्राला लाडक्या व्यापाऱ्यांकडे देऊन त्यांना पेन्शन योजना जाहीर करावी अशी मागणी Association of Business and Commerce A B C D तर्फे करण्यात आली आहे.
उपजिल्हाधिकारी महेश जमदाडे यांना निवेदन देताना Association of Business Commerce A B C D धुळेचे अध्यक्ष सुभाष कोटेचा, उपाध्यक्ष गोकुळ बधाण, खजिनदार सुधाकर पाचपुते, सचिव किशोर गिंदोडिया आदी उपस्थित होते. व्यापारी सुद्धा समाजाचा कमवता घटक आहे. शासनाचा आर्थिक कणा व्यापारी आहे. आज ज्या योजना शासन राबवित आहे त्या सर्व योजनांचा पैसा आम्ही व्यापाऱ्यांनी विविध प्रकारचे कर भरून गोळा करून शासनाकडे भरल्यामुळे सुरू आहे. त्यामुळे व्यापाऱ्यांना देखील काही योजना लागू कराव्यात. उदाहरणार्थ व्यापाऱ्यांसाठी पेन्शन योजना सुरू करावी अशी मागणी व्यापाऱ्यांनी केली आहे. शिंदखेडा तालुका खरेदी विक्री संघाच्या चेअरमनपदी श्रावण माळी मालपूर तर व्हाईस चेअरमनपदी भालेराव बेहेरे वारुड यांची निवड झाली. त्यांचा सत्कार आमदार जयकुमार रावल यांनी करून त्यांना कामांविषयी शुभेच्छा दिल्या. तसेच शिंदखेडा शाखेच्या चेअरमनपदी सुवर्णा सतीश बेहेरे विरदेल यांची तर नरडाणा शाखेच्या चेअरमनपदी महेंद्र खैरनार होळ यांची बिनविरोध निवड संपन्न झाली. शिंदखेडा तालुका खरेदी विक्री संघात माजी मंत्री आमदार जयकुमार भाऊ रावल यांच्या मार्गदर्शनाखाली एकोणीसपैकी एकोणीस जागा भाजपच्या बिनविरोध निवडून आल्या होत्या. त्यानंतर माजी मंत्री आमदार जयकुमार रावल यांच्या हस्ते नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी खरेदी विक्री संघाचे संचालक भूपेंद्र निकम बामणे, माधुरी सिसोदे नरडाणा, प्रमोद पवार वरपाडे, डी एस गिरासे अलाणे, साहेबराव गोसावी मेथी, राजेंद्र बागोल मांडळ, उमेश गिरासे शिंदखेडा, गुणवंत सूर्यवंशी डांगुर्णे, सुनील पाटील बाभुळदे, भीमसिंग गिरासे टाकरखेडा, शंकर जाधव दाऊळ, गुलाब पाटील सुराय, राजेंद्र शंकर पाटील देगाव, श्यामसिंग गिरासे विकवेल, प्रवीण पाटील चिलाणे उपस्थित होते. यावेळी बाजार समितीचे सभापती नारायण पाटील, जिल्हा परिषद सभापती डी आर पाटील, पंचायत समिती सभापती रणजित गिरासे, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष महावीरसिंग रावल, भाजप तालुकाध्यक्ष दीपक बागल, बाजार समिती उपसभापती आर जी खैरनार पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य नथा पाटील, माजी सभापती तथा संचालक जिजाबराव सोनवणे, माजी सभापती डॉक्टर दीपक बोरसे, युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष सूरज देसले, माजी उपसभापती साहेबराव पेंढारकर, बाजार समिती संचालक पी एल पवार, हर्षवर्धन बागल, श्यामकांत पवार, दगेसिंग गिरासे, मोतीलाल कोळी, संजय ठाकरे, आत्माराम पाटील, माजी पंचायत समिती सदस्य दगाजी देवरे, वारुडचे ग्रामपंचायत सदस्य बाळा पवार उपस्थित होते.
हा, मी श्रावण पांडू आयरे, राहणार मालपूर. आमची खरेदी विक्री संघावरती चेअरमन या पदावरती बिनविरोध असं नेमणूक झालेली आहे. ती नेमणूक म्हणजे आमची आमदार जयकुमार भाऊ रावल यांनी आमची नियुक्तीवर म्हणजे बिनविरोध केली. सगळ्यांना आपल्याला एक संघ सहकार या क्षेत्रात प्रगतीपथावर न्यायची म्हणून त्यांनी आमची नेमणूक केलेली आहे. आम्ही शेतकऱ्यांसाठी खत, बी बियाणे यांची आता उपलब्ध करून देणार आहेत आमच्या संस्थेमार्फत, खरेदी विक्री संघामार्फत. आणि रास्त दराने त्यांना आपल्याला शेतकऱ्यांना कसं दोन पैसे मिळतील त्या पद्धतीने आम्ही त्याच्यासाठी प्रयत्न करणार आहे. आणि आमच्याला तिथं नवीन शॉपिंग वगैरे तयार करावयाचे आहे. त्या शॉपिंगामधून त्या म्हणजे संघाचं कसं आर्थिक उत्पन्न येणारं उत्पन्न वाढवा कसा करता येईल आणि सुस्थितीमध्ये संघ कसा नेता येईल यासाठी आम्ही प्रयत्नशील राहणार आहोत. स्वतः स्वतः मालकीची जागा आहे. सिंदखेडाला पण स्वतःचे मोठे गोडाऊन वगैरे उपलब्ध आहेत. नाडानाला पण तिथं आहेत. आमचे दुकाने वगैरे रेश तिथं बा भाड्या तत्वाने बाकीचे दुकाने दिलेले आहेत. अजून ज्या ज्यात कसं सुधारणा करून जास्तीत जास्त इन्कम वाढवता येईल आणि त्याच्या सुविधा सगळ्या शेतकरी बंधूंना काय देता येईल ते आम्ही प्रयत्नशील राहू.
मी भगतसिंग गोविंद सिंग रावल, संचालक, गोपाल दूध उत्पादक सहकारी सोसायटी, मालपूर. आज शेतकऱ्यांना पशुधन सांभाळणं एक खूप जिकिरीचं होऊन गेलं आहे, कारण पशुधनाला लागणारा चारा हा उपलब्ध होत नाही. परत जे खाद्य आहे त्याचे भाव गगनाला भिडलेले आहेत आणि त्या धर्तीवर मिळणारा जो भाव आहे तो शेतकऱ्यांना न परवडण्यासारखा आहे. कारण दुधाला चाळीस रुपये हमी भाव सरकारने द्यावा अशी आमची पूर्ण शिंदखेडा तालुक्याच्या वतीने, गोपाल दूध उत्पादकां गोपालकांच्या वतीने आम्ही शासनाला विनंती करतो की गाईच्या दुधाला चाळीस रुपये आणि म्हशीच्या दुधाला सत्तर रुपये हमी भाव शासनाने द्यावा अशी आम्ही शासनाला विनंती करतो. कारण खर्च आणि उत्पा उत्प उत्पादन याच्यात ताळमेळ बसत नाही आहे. खर्चाच्या मानाने जर गेलं तर चाळीस रुपये भेटल्याशिवाय तेव्हा शेतकऱ्याच्या हातात दोन पैसा राहील. आणि आता आज शेतकऱ्याला सगळं घरून चालावं लागतंय. पशुधन सामान जिकरीचं होऊन गेलं आहे. पशुधनसाठी लागणाऱ्या वेटरनरीज खूप महाग आहेत, त्यासुद्धा आवाच्या सव्या भावाने शेतकऱ्यांना घ्याव्या लागतात. त्याच्यासुद्धा एम आर पी या गव्हर्नमेंटने ठरवायला पाहिजे की कुठल्या एम आर पीमध्ये विकायला पाहिजे, ते सुद्धा आवाच्या सव्या किमतीत वेटरनरीचे मेडिकल्स शेतकऱ्यांना घ्यावा लागतात. त्याचासुद्धा सरकारने विचार करायला हवा आणि शेतकऱ्यांना चाळीस रुपये लिटर गाईचा गाईच्या दुधाला तीन पाच आठ पाच या क्वालिटीला चाळीस रुपये आणि म्हशीच्या दुधाला सहा झिरो नऊ झिरोला सत्तर रुपये हमी भाव सरकारने द्यावा, अशी मी गोपालकाच्या वतीने, सिंदखेडा तालुका सर्व गोपालकाच्या वतीने शासनाला विनंती करतो. थांब.
मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र अशा दोन राज्यांच्या सीमेवर असलेल्या धारणी गावात गुरुपौर्णिमेनिमित्त दहा हजार भाविकांनी दादाजींच्या प्रतिमेसमोर नतमस्तक होत स्नेहभोजनाचा लाभ घेतला. धार्मिक आध्यात्मिक कार्यक्रमांसह भाविकांनी दादाजींचा जयघोष केला. प्रत्येक वर्षाप्रमाणे यावर्षी धारणे येथे दादाजींचं नामस्मरण व सेवार्थ भाव जपून अशोक भागवत मित्र परिवाराकडून गुरुपौर्णिमेनिमित्त स्थानिक भारत पेट्रोल पंपासमोर विशाल मंडप बांधून दाजींच्या भक्तांसाठी महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. भंडारा स्वरूपी स्नेहभोजनाचा आस्वाद घेणाऱ्या भाविकांना पुरी भाजी, शिरा, खिचडीचा महाप्रसाद वाटप करण्यात आला. तत्पूर्वी दाजींच्या प्रतिमेसमोर नंददीप पेटवून विधिवत मंत्रोच्चारांसह पूजन आरती करण्यात आली. त्यानंतर महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. या महाप्रसादाचा लाभ जवळपास दहा हजार स्त्री पुरुष आबालवृद्ध भाविकांनी उत्स्फूर्तपणे घेतला. मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र अशा दोन राज्यांच्या सीमेवर धारणी शहर अगदी वसलेले असून दादाजी धाम म्हणून सुविख्यात असणाऱ्या खंडवा शहर देखील अगदीच काही अंतरावर आहे. दादाजी धाम खंडवा येथे गुरुपौर्णिमेनिमित्त दरवर्षी यात्रा भरवली जाते. दादाजी धाम येथे नतमस्तक होणारे लाखो भाविक महाराष्ट्राच्या सीमेवर दाखल होत असतात. दादाजी धाम येथे दाखल होणाऱ्या भाविकांची कुठलीच गैरसोय होऊ नये यासाठी मध्यमार्गात ठिकठिकाणी दादाजी धामपर्यंत भक्तांसाठी जेवणाची, चहापाणी व नाश्त्याची मोफत सुविधा उपलब्ध करून दिली जात असते. त्याच पार्श्वभूमीवर दिनांक एकवीस जुलै रोजी देखील महाप्रसादाचं आयोजन अशोक भागवत मित्रपरिवारातर्फे करण्यात आले होते. दरवर्षाप्रमाणे साजऱ्या होणाऱ्या गुरुपौर्णिमेला धारणी येथीलच भाविक स्वर्गीय प्रमोद जोशी यांच्या महाप्रसादासह आदी समाजोपयोगी कार्यक्रमात मोठा पुढाकार असायचा. आता त्यांच्या कार्याचा वारसा त्यांचे सुपुत्र मयूर जोशी हे सांभाळत आहे. यावर्षी अशोक भागवत मित्रपरिवारातर्फे आयोजित करण्यात आलेल्या महाप्रसादाच्या कार्यक्रमात मयूर जोशी यांचा तितकाच खारीचा वाटा होता. याप्रसंगी अशोक भागवत मित्रपरिवाराव्यतिरिक्त सामाजिक कार्यकर्ते ललित जोशी, व्यावसायिक जयप्रकाश नवलाखे, शेतीनिष्ठ काष्टकार दिनेश बनसोड, माजी नगर उपाध्यक्ष सुनील चौथमल, समीर पटेल, शिवा काळमेघ, शैलेश चोकशे, बंटी ठाकरे, चंपालाल राठोड, विजयपाल कडू, महेश गंगवाणी, रामदास जयस्वाल, पंकज मोरे, मंजुताई भागवत, डॉक्टर सुरेंद्र पटेल, अनंतराव जाने, मीनाताई मोहोड, डॉक्टर अर्चना पटेल, गोपाल मालवीय, सखाराम सावलकर, सुरेंद्र जवरे, संदाणे, संत सरागे, बिपिन कडू आदींनी मोठ्या प्रमाणात अथक परिश्रम या कार्यक्रमांसाठी घेतले होते. शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. वाढीव वीज बिल विरोधात धुळ्यातील महिला वर्गात तीव्र संतापाची लाट.
दोंडाईचा शहरातील गरीब नवाज कॉलनी मार्गे जाणाऱ्या रस्त्याची दयनीय अवस्था. टोकरे कोळीचे दाखले मिळण्यासाठी आदिवासी कोळी समाज बांधवांचे पंधरा जुलैपासून अंमळनेर येथे बेमुदत ठिय्या आंदोलन. पाण्याच्या मोटारी चोरणारे दोन अट्टल चोरटे Dhule पोलिसांकडून जेरबंद. धुळ्यातील महिंदडे शिवारात बिबट्या आढळल्याने एकच खळबळ. सातव्या वेतन आयोगाच्या फरकाची रक्कम एक रकमी मिळावी, कास्ट्राईब कर्मचारी महासंघ धुळेची मागणी. व्यापाऱ्यांना पेन्शन योजना लागू करावी, असोसिएशन धुळेची मागणी. शिंदखेडा तालुक्यात होणार विकासाची कामे, आमदार जयकुमार रावल. आणि धारणीत गुरुपौर्णिमेनिमित्त दहा हजार भाविकांना स्नेह भोजन वाटप. आणि याच बरोबर माता हिंगलाज टीव्हीचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा फक्त माता हिंगलाज टीव्ही. जय हिंगलाज.